निनाद संगीत विद्यालयाच्या वतीनं विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वितरण आणि आंतरराष्ट्रीय गायक कलाकार पवन नाईक यांच्या स्वरानुभूती संगीत संध्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी निनाद संगीत विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी उत्तम असं सादरीकरण केलंय, तर गायक पवन नाईक यांनी आपल्या सादरीकरणामधनं सर्वांनाच मंत्रमुग्ध केलं. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. गुरूंचं मार्गदर्शन आणि पालकांचा सक्रिय पाठिंबा यामुळे निनाद संगीत विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सुंदर असं सादरीकरण केलं. त्यांना विद्यापीठाच्या वतीनं नेहमी सहकार्य केलं जाईल, असे प्रतिपादन महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी केलंय. निनाद संगीत विद्यालयाच्या वतीनं विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वितरण आणि आंतरराष्ट्रीय गायक कलाकार पवन नाईक यांच्या स्वरानुभूती संगीत संध्या या कार्यक्रमाच्या वेळी डॉक्टर गडाख बोलत होते. यावेळी डॉक्टर जयंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, विद्यापीठाच्या प्रसारण विभागाचे सचिन सदाफळ तसेच बापूसाहेब तेलोरे, सी चोवीस तासचे संपादक वसंतराव झावरे, डॉक्टर अशोक कुसळकर, गोपीनाथ वरपे तसेच बबनराव साळवे, अप्पासाहेब ढोकणे आदी या ठिकाणी उपस्थित होते. याप्रसंगी निनाद संगीत विद्यालयाचे विद्यार्थी निरंजन कुसळकर, आदित्य लांडगे, अर्णव कोकणी, सुबोध गायकवाड, सिद्धी देवरे, सई देशमुख, अक्षरा कुलकर्णी, नम्रता कुसळकर यांनी गायन त्याचप्रमाणे वादनाचं सुंदर असं सादरीकरण केलंय. निनाद संगीत विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आलं. निनाद संगीत विद्यालयाच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी शुभा कुलकर्णी, डॉक्टर शुभदा खरे, डॉक्टर दीपा कुसळकर, मंदार जोशी, डॉक्टर पवन कुणवाल तसेच डॉक्टर भागवत देशमुख, डॉक्टर अधीर आहेर तसेच सुनील फडके आदी या ठिकाणी उपस्थित होते.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संगीत शिक्षक राजेंद्र कोतकर, डॉक्टर मनोज तेलोरे यांच्यासह पालक डॉक्टर विवेकानंद कुलकर्णी, नंदकुमार भुते, संदीप लांडगे, पांडुरंग कुसळकर, मुकेश कोकणी, दिलीप कुलकर्णी, गणेश गायकवाड, रवींद्र देवरे आदींनी विशेष परिश्रम घेतलेत. सूत्रसंचालन राजेंद्र क्षीरसागर यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन राजेंद्र कोतकर यांनी केलंय.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी निनाद फाउंडेशन राहुरी संचलित आपल्या निनाद निदा निनाद संगीत विद्यालय महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी या ठिकाणी या स्वरानुभूती कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं. आणि एक यामध्ये सर्वात महत्त्वाचं की आपल्या विद्यालयातील गुणी विद्या कलाकारांनी, गुणी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी त्यांची गायन या ठिकाणी केलं, सुरेख असं गायन केलं, त्याबद्दल त्यांचं मी या ठिकाणी धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे या त्या त्यांचा सत्कार सन्मान या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं त्या विद्यार्थ्यांचा त्यांच्या पालकासह या ठिकाणी सन्मान करण्यात आला. आणि त्यांना भावी आयुष्यामध्ये पुन्हा या निमित्तानं, या फोरमच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संयोजकांनी आयोजित केला. त्यावर संयोजकालाही धन्यवाद देतो आणि विद्यार्थ्याला सुद्धा पुढच्या भावी आयुष्याला शुभेच्छा देतो. या ठिकाणी गुरुवर्य या ठिकाणी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे गायक गुरुवर्य श्री उत्पवन नाईक सरांनी या ठिकाणी सुरेख असा सायंकाळी आपल्याला ही संध्याकाळ एक आपल्याला सुरमय केली त्यांच्या सर्व टीमचं, त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी धन्य मनपूर्वक आमच्या विद्यापीठामध्ये या माळरानावर अशा पद्धतीची सायंकाळ साजरी झाली त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आमच्या विद्यापीठाच्या वतीनं.
सांसों की माला पे सिमरू मैं भी का नाम, सांसों की माला पे सिमरू मैं भी का नाम, सांसों की माला पे सिमरू मैं भी का नाम. इक्का साजन मंदिर में, इक्का साजन मंदिर में, इक्का तीर्थम मस्जिद में, पर मैं सांसों की माला पे सिमरू मैं भी का नाम, सांसों की माला पे सिमरू मैं भी का नाम. हम और नहीं कछु काम के, हम और नहीं कछु काम के, मतवारे पी के नाम पे, पर मैं सांसों की माला पे सिमरू मैं पी का नाम, सांसों की माला पे सिमरू मैं पी का नाम। प्रेम के रंग में ऐसी डूबी, प्रेम के रंग में ऐसी डूबी, हे प्रेम.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.